Jalgaon मध्ये व्हीव्हीपॅट पावत्यांच्या फेरमोजणीवरून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे आणि मुक्ताईनगरचे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्यात जुंपली आहे. व्हीव्हीपॅट मोजणी संदर्भात कोर्टामध्ये दाद मागण्याशिवाय पर्याय नाही असं रोहिणी खडसे यांनी म्हटलं, तर सोयीस्कररित्या आक्षेप घेत असल्याचं विधान पाटील यांनी केलं.
मी त्यांना जी मागणी केलेली होती की मला VVPATच्या स्लिपची काउंटिंग हवी आहे, कारण मी त्याचसाठी पैसे भरलेले होते आणि तीच प्रक्रिया मला अपेक्षित आहे. मशीन खराब आहे किंवा मशीनमध्ये काहीतरी गोंधळ झालेला आहे हे तर आमचं म्हणणंच आहे ना. मशीन योग्य चालू होती की नव्हती एवढं आम्ही चेक करून देऊ, ही काही प्रोसेस असू शकत नाही. आम्हाला VVPATमधल्या स्लिप काउंट करून हव्या आहेत, जेणेकरून मला मतदान जे झालेलं आहे तेवढ्या मतदानाची मला पूर्णपणे जाणून घेण्याचा अधिकार आहे.
त्यांच्या मनातली काही शंका कुशंका असेल त्या दूर केल्या पाहिजे. उलट कोर्टात गेले पाहिजे, हायकोर्ट सुप्रीम कोर्टात ते नेहमीच जात असतात, अनेक प्रकरणं त्यांची आहेत, ते लवकर गेले पाहिजे. ते शुभेच्छा त्यांना माझ्याकडून. ज्या ज्या लोकांना असं वाटतं की EVM मध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे त्या सगळ्याच लोकांनी गेले पाहिजे तिथे. कारण काल ज्या टायमाला EVM मध्ये लोकसभेचा निकाल लागला त्या टायमाला त्यांनी काही बोलले नाही. त्यांच्याच घरामध्ये एक जण निवडून आला त्या टायमाला ते कुठे गेले नाही. तर ते प्रदेशाध्यक्ष होते, त्यांचा उमेदवार पडला त्या टायमाला त्यांनी काही आक्षेप घेतला नाही. तेवढा आता हा फक्त सोयीस्कररित्या घेतलेला आक्षेप आहे असं आम्हाला वाटतं, जनतेलाही तसंच वाटतंय.